पंढरपूरमधला ट्रॉफिक इंदिरा गांधी चौकातला आहे. गोमाता वाहनांना जाऊ देत नाहीत. हल्ल्यावर गाता गाया. आता हे जर
बँक कितीला उघडली?
पाच दहा मिनिटात उघडं जेवायचं तुझ्या.
दोनला सुट्टी झाली, एक तास आहे.
आम्हाला माहित.
चालू आहे. हे बघा, पंढरपूरमधल्या नगरपालिकेचं लक्ष नसणाऱ्या गोशाळा, गाया रस्त्यावर आहेत. प्रवाशांना विनाकारण त्रास होतो. मागं ट्रॉफिक बघा कुठवर आहे. गाया साईडला येत नाहीत, अशा गाया आडव्या थांबल्या जातात रस्त्यावरती. कंप्लीट एक पाऊण तास झाला असं विनाकारण गाड्यांना, ड्रायव्हरला, प्रवाशांना त्रास होतो. नगरपालिकाने याच्यावर काय कारवाई करू शकते का पंढरपूर नगरपालिका? हे बघा, ट्रॉफिक आलेला आता अ, निघलेला आहे साईडला. किती ट्रॉफिक जाम होतो ना गायामुळं. व्हिडिओ बनवायचं कारण की एका मुलाच्या अंगावरती ही गाय धावत गेली म्हणून हा व्हिडिओ बनवला. एवढं अजूनही पाठीमागं ट्रॉफिक आहे मित्रांनो. आता त्या गायाने जागा सोडलेला आहे. भयानक इंदिरा गांधी चौकामध्ये गाया आहे त्या. किती ह्या गायामुळं ट्रॉफिक जाम झाले बघा ना. अजून सुद्धा ट्रॉफिक चालू आहे. आता ते एक साईडला जाऊन गाया थांबल्या, त्याच्यामुळं ट्रॉफिक जरा फास्ट हालायला लागलेलं आहे. नगरपालिकाचे सोय नसल्यामुळं अशा गाया रस्त्यावरती सोडून दिले. ह्याचा मालक कोण आहे? ह्याचा बंदोबस्त काय केलाय का? हे पूर्ण ट्रॉफिक अजून बी चालूच आहे मित्र. म्हणजे किती गायामुळं ट्रॉफिक थांबलं होतं बघा ना तुम्ही.